हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप सर्वांचं स्वागत आहे, गोडताईंचं मैत्रींचं. तर मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे थोडक्यात थोडकं साड्या पण किती आल्यात आजच्या आज ते पण दाखवणार आहे आणि ड्रेस पण शिवल्यात माणसाचं आणि बानूचं ब्लाऊज आणि असं आपलं परकर सर सा सारखाच घागरा शिवला आहे, ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला की पहिल्यांदा शिवला आहे मी पण, त्याने मी कधी शिवला नाही आहे, तर पहिल्यांदा शिवला आहे, तर कसं शिवला आहे ते पण नक्की मला बघून कंटिन्यू व्हिडिओ बघून तुम्ही सांगा. त्याचा व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही कारण पहिल्यांदा शिवला आहे म्हणून मी त्याचा व्हिडिओ काही काढलेलाच नाही. तर शिवल्याला फक्त मी तुमच्याबरोबर जसं शिवलं आहे ना फक्त थोडासा त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, ते बरोबर आहे. एक छोटा आणि एक मोठा शिवला आहे, माळसाचा मोठा शिवला आणि बानूचा छोटा शिवला आहे. तर कसा आला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. खूप घाई गडबडीमध्ये शिवलेला आहे, त्याने अर्जंट आणून दिल्या होत्या, तीन चार वाजता तर आणून दिल्या होत्या. त्यांना संध्याकाळी पूजासाठी पाहिजे होतं, पूजा होती म्हणून त्यां त्यांना अर्जंट पाहिजे होतं म्हणून काही व्हिडिओ वगैरे काही बनवलेला नाही आहे मी. तर थोडासा शूट केला आहे मी, तेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि साड्या पण खूप साऱ्या आलेल्या आहेत शिवण्यासाठी, आजच्या आज किती साड्या आल्यात ते मी दाखवते तुम्हाला, तर नक्कीच बघा. तर हे बघा, दोन माणसाचे घागरा आणि ब्लाऊज शिवण्याच्या आधी त्याच्या आधी माझे हे दोन ब्लाऊज रेडी झाले होते. तर ते कालचे वि कालचा व्हिडिओ आहे, ते काल कालचा व्हिडिओ आहे, हे पण कालच ब्लाऊज शिवलेले आहेत आणि मी हे आज दाखवते तुम्हाला. व्हिडिओ पण मी आजच अपलोड करणार आहे चॅनलवरती. तर हे काल हे दोन ब्लाऊज झाल्याच्या नंतर मग चार चार वाजता पा सॉरी पाच वाजता ते आले होते मला शिवाय. मग हे दोन ब्लाऊज हे दोन ब्लाऊज झाल्याच्या नंतर मी त्यांचं शिवून दिले. तर हे ब्लाऊज पण मी आधी शिवून घेतलं, काम वगैरे घरातलं सगळं आवरून पटकन हे दोन ब्लाऊज शिवून घेतले. दोन ब्लाऊज शिवून घेतल्याच्या नंतर मी त्यांचं स्टिचिंग करून दिले. तर हे बघा दोन ब्लाऊज कसे आले, त्याची फिनिशिंग बघा, कटोरी आहे आणि अठ्ठावीस साईजचा ब्लाऊज आहे. तर मी आता इथं हुक लावायला घेतले, हुक लुक करते. हे बघा हुक लावून घेते दोन्ही पण ब्लाऊज. म्हणलं चला तुमच्याबरोबर थोडं शेअर करूया आणि दाखवूया तुम्हाला ब्लाऊज. ब्लाऊज झाले, हे दोन ब्लाऊज शिवल्याच्या नंतर मी त्यांचं शिवले. मला अजून दुसरे घ्यायचे घ्यायचे होते शिवण्यासाठी, पण त्यांनी आले ना अर्जंटमध्ये, त्यांना द्यायचं होतं. ते आमच्या घराच्या बाजूलाच त्यांच्या घरी देवी आहे, काळूबाई देवी आहे, तुळजापूरची आई आहे, परत म्हाळसा बानो खंडेराया आहेत, खूप छान आहे त्यांच्या घरी. तर ते कधी पण देत असतेच मला असं कधी कधी एक एक, पण घागरा वगैरे ते कधीच नाही दिले, पहिल्यांदा दिले शिवाय. तर हे बघा, हे एक ब्लाऊज आहे, साधा सिंपलच आहे, रोज डेलीवेअरच्या साडीमधले आहेत आणि साधा सिंपलच आहे, लेस वगैरे दोरी काही लावलं नाही आहे, असं साधा सिंपल शिवलं. आणि हे हे दोन्ही एकाच मापाचे आणि हे पण कटोरीच आहे. आता ह्याला मी हुकलूक करते आता सध्या. चला मग बघत राहा संपूर्ण व्हिडिओ.
तर हे बघा अशा पद्धतीत इथं मी छोटूसा एकदम नाजूक इथं मी ही ब्लाऊज तयार करून घेतलेला आहे, स्टिचिंग करून घेतलेला आहे. आणि अजून एक इथं बाजूलाच मी ठेवलेला आहे की कटिंग केलेला. आणि ह्याचा गळा वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम छोटासा नाजूक किती भारी आलेला ब्लाऊज आहे. आणि ह्याचाच घागरा पण शिवायचा आहे, अजून बाकी आहे. हे काल कालच सगळे शिवलेले आहेत आणि ही व्हिडिओ मी आज आज अपलोड करते. बघू शकताय तुम्ही हे कशा पद्धतीचा मी छोटूसा एकदम छोट्या मुलीचा ब्लाऊज शिवल्यासारखा मी शिवलेला आहे. आणि त्यांच्या इथं ना माळसाच्या ना बानूच्या छोट्याशाच मूर्ती आहेत, काय जास्त मोठ्या मोठ्या नाही आहेत, म्हणून मी इथं छोटासा मापानुसार शिवला आहे अशा पद्धतीत. फिनिशिंग बघा किती भारी आलं आहे ब्लाऊज, एकदम मस्त. स्लीव्ज वगैरे ह्याचा मस्त आला आहे. आणि ते एक मी इथं कटिंग करून ठेवलं आहे साईडला, ते पण लगेच स्टिचिंग करायचं आहे. एक झाला, एक बाकी आहे अजून. आता हे पण लगेच घ्यायचं आहे आपल्याला शिवाय, दोन्ही सोबतच कटिंग करून ठेवलं आहे इथं. तर ह्याला पण लगेच आपण घेणार आहोत लगेच शिवाय. तर अशा पद्धतीचा छोटासा ब्लाऊज तयार झालेला आहे इथं, बघू शकता. कसा वाटला ब्लाऊज नक्की कमेंटमध्ये सांगा.
मुझे चाहिए ना ये
तर हे बघा घागरा वगैरे सगळं तयार झालं आहे.
मैं पहली बार सिलाया ना.
आता इथं व्हिडिओ काढण्यासाठी वेळच नव्हता, तर मी फटाफट शिवून घेतला. आणि अशा पद्धतीत घागरा वगैरे मी इथं असं परकर सरी सारखंच मस्त छोटूसा शिवून घेतलेला आहे, ज्याचं त्याला मी ब्लाऊज पण शिवून घेतलेलं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं मी घरच्या घरी शिवलेला आहे. तर कसा वाटला घागरा आणि ब्लाऊज नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हे मोठा आहे आणि हे बघा छोटा आहे, एक मोठा आणि एक छोटा. हे माळसाचा मोठा आहे आणि बानूचा थोडासा छोटा धरला आहे साईज. मी पहिल्यांदा शिवला आहे मी घागरा, काही पहिलं कधी शिवला नाही आहे, पहिल्यांदा शिवलेला आहे. तर कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.
अशा पद्धतीचा खूप छान मस्त आलेला आहे. आणि त्यांना साईज पण बघूनच शिवलेला आहे मी, तर साईजला बसला त्यांना, खूप छान बसलेला आहे. त्यांनी सांगितले मला बसला म्हणून.
जा की मी कुठं नाही.
तर पहिल्यांदा शिवलेला तर कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
तर हे बघा, इथं शिवण्यासा ब्लाऊज शिवण्यासाठी एवढ्या साड्या आल्यात. दाखवते तुम्हाला साड्या किती आल्यात ते. तर हे बघा, हे कॉटनची साडी आहे आणि अशा मोठी अशी मोठी बॉर्डर आहे हिची. याचे लाँग स्लीव्ज शिवायला सांगितले त्यांनी, बघू शकता. आणि हे एकदम प्युअर कॉटन साडी आहे. त्या काय हातात कॅमेरा आहे ना, तर मी पूर्ण खोलून दाखवलं असतं. हे बघा, पूर्ण कॉटनची साडी आहे, खूप मोठी पण आहे आणि खूप छान पण आहे. आणि त्यां ह्या दो हे दोन एकाच ताईंच्या साड्या. तर हे बघा, हे पण त्यांचीच साडी आहे, बघू शकता. अशा पद्धतीत हे ही पण खूप छान आहे साडी, मस्त दिसायला पण अशी कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे याचा. आणि याचा पदर म्हणला तर बघायला ह्याचा पदर आहे, हे ब्लाऊज पीस आहे. हे बघा, हे ब्लाऊज पीस आहे आणि हा पदर आहे. किती मस्त पदर आहे बघा, खूप छान पदर पण आहे याचा. तर हे दोन साड्या आहेत ना, एकाच ताईंच्या आहेत. ही साड्या एकाच ताईंच्या आहेत ही दोन. आणि त्यांच्या दोघांचे पण ब्लाऊज शिवायचे आहेत आणि दो यांचं यांना पिको पण करायचं आहे. आता ह्याच्यातलं मी ब्लाऊज काढणार आहे लगेचच. आणि हे एका ताईंची साडी, एक एक एका कस्टमरची. तर हे एक दोन आणि तीन तीन साड्या हे झाल्या. आणि एका ताईंचे हे दोन ब्लाऊज आहेत, तर त्यांनी सा साड्या घेऊन आले नाहीत, खाली ब्लाऊज कट करून घेऊन आल्या. तर हे दोन ब्लाऊज पण आजच आलेले आहेत. हे साड्या पण हे सा साडी वगैरे हे दोन चार दिवस झालं हे दिलेले आहे. आणि हे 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 बोललं तर हे दहा बारा दिवस झालं दिलेले आहे. आणि हे आणि हे आज आलेलं आहे. आणि अजून इथं पण आहेत अजून. तर हे बघा, ह्याच्यामध्ये पण साड्या आहेत. हे पण एकाच कस्टमरचे आहेत. हे पण ब्लाऊज पीस आहे. आणि याच्यातली साडी नाही दिली त्यांनी, खाली ब्लाऊज पीस दिला शिवण्यासाठी. आणि हे पण साधी साधी साडीच आहे रोज वेअर करण्यासाठी. बघा, सूत पण साडीचं खूप छान आहे. आणि हे पण, हे तीन एका कस्टमरचे आहेत आणि हे एका कस्टमरचे आहेत आणि हे एका कस्टमरचे आहेत. असे मिळून किती आहेत बघा सा ब्लाऊज आपल्याकडे शिवण्यासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ ब्लाऊज आपल्याकडे शिवण्यासाठी आहेत. तर अजून भरपूर आहेत तसे तर. आणि ब्लाऊज शिवते वेळेस काही शूटिंग वगैरे करणंच होत नाही, कारण वेळच भेटत नाही आहे तेवढा. आता ते बघा अस्तर पण मी काढून ठेवलं ह्यांच्यासाठी. आता अस्तर मी काढून घेणार आहे, कलर जेवढे आहेत तेवढे घेणार आहे काढून आणि ह्याला लगेच मी कटिंग करणार आहे. दोन तीन तरी कटिंग करून ठेव ठेवणार आहे आता सध्या आणि बाकीचे उद्या कटिंग करणार आहे. आता जेवण वगैरे स्वयंपाक बनवायचं आहे म्हणून वेळ वेळ भेटणार नाही. थोडं जेवढे झाले तेवढेच मी कटिंग करणार आहे. तर अशा साड्या येत असतात माझ्याकडे शिवण्यासाठी.